कृषीमंत्री Manikrao Kokate यांच्या वक्तव्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. सरकार कर्जमाफीपासून पळ का काढतंय असा सवाल वडेट्टीवारांनी विचारलेला आहे. तर कर्जमाफीची योग्य वेळ कोणती असा प्रश्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Anil Deshmukh आंनी विचारलाय.
थोडाही कृषी मंत्र्यांना तुम्ही असं म्हणत असताना कर्ज भरा, तर त्या आमचं कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही असं करा, ते कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आता लिलाव करा, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडा, शेतकऱ्याला विष द्या, मरू द्या कर्ज भरण्यासाठी. म्हणजे सोपा उपाय शोधा ना. शेतकऱ्यांना मारायचंच आहे, तो मेलाच पाहिजे, तो जगलाच नाही पाहिजे, अशी जर सरकारची आणि कृषी मंत्र्यांची भूमिका असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्याकडे एका विषाचा प्याला पाठवा, तुला जगण्याचा अधिकार नाही, कर्ज भरणार नाही सर, असं जोडून टाका. थोडी तरी राज्यकर्त्यांना लाज असली पाहिजे. तुम्ही आश्वासनं दिलं, सत्तेवर आलात, खुर्चीवर बसलात, आता तुम्ही द्या कर्जमाफी, पळ कशाला काढताय? मग त्यावेळेस तुम्हाला परिस्थिती माहीत नव्हती, सत्तेत तुम्हीच होतात.
योग्य वेळ केव्हा आता सर, योग्य वेळ जेव्हा शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांकडे शेतीला लावायला पैसा नाही, आता हीच तर योग्य वेळ आहे. जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा तो शेतकरी मागणी करतो की आमची कर्जमाफी करा. आता तुमची योग्य वेळ किती वर्षांनी येईल किंवा निवडणुकीच्या शेवटल्या महिन्यामध्ये तुमची योग्य वेळ येईल काही समजत नाही काय तर. त्याच्यामुळे ही योग्य वेळ आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की योग्य वेळ करू, तर आता अतिशय शेतकरी अडचणी असल्यामुळे हीच कर्जमाफीसाठी योग्य वेळ आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने आताच कर्जमाफी केली पाहिजे.